गत लोकसभा निवडणुकीत मोदी लाटेचा करिश्मा होता. दुरंगी लढतीत भाजपाच्या शरद बनसोडेंनी चांगल्या 1.5 लाखाच्या मताधिक्यानं सुशीलकुमार शिंदेंना धक्का दिला होता. यंदाचं गणित तसं कुणाला एक हाती डाव देईल असं मुळीच नाही. काँग्रेसनं सुशीलकुमार शिंदे यांना निवडणूक आखाड्यात उतरवत आरपारच्या लढाईसाठी सज्जता ठेवली आहे. इकडे सोलापूरचा गड राखण्यासाठी भाजपनं महास्वामींचं कार्ड वापरणं पसंत केलं. अशी तयारी असताना खरी चुरस निर्माण केली आहे ती ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांच्या उमेदवारीनं. आमच्याकडं तिसऱ्या आघाडीचे प्रयोग फसले, मात्र वंचित बहुजन आघाडी एका आत्मविश्वासानं निवडणुकीत उतरली आणि महत्त्वाचं म्हणजे ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांनीच शड्डू ठोकल्यानं तसंच त्यांना मिळणाऱ्या प्रतिसादानं सोलापूर लोकसभा मतदारसंघात भाजपा काँग्रेससमोर आव्हान निर्माण झालंय. एकूणच काटेकी टक्कर इथून पाहायला मिळणार आहे. पक्षचिन्ह वाटपानंतर खऱ्या अर्थानं आता रणसंग्रामाला सुरुवात झाली आहे. प्रचाराच्या शुभारंभाला धडाडणाऱ्या तोफांनी, आरोप प्रत्यारोपांनी राजकीय वातावरण चांगलंच तापवलंय. एकूण 13 उमेदवार निवडणूक आखाड्यात असले तरी काँग्रेस, भाजपा, वंचित बहुजन आघाडी अशी तुल्यबळ लढत होतीये. परिस्थितीचा अंदाज घेत काँग्रेस अधिक सतर्क झाली आहे. परंपरागत मतांबरोबरच युवकांना आकृष्ट करण्याकरता ध्येय धोरणं तसंच भविष्यातील योजनांची मांडणी केली जाते. जेमतेम पंधरवड्याचा कालावधी प्रचारासाठी असल्यानं दिवसाकाठी सभा, गावभेटी, बैठकांचं नियोजन दिसतं. भाजपाकडून युतीच्या माध्यमातून महास्वामींच्या प्रचाराबरोबरच नरेंद्र मोदींना पुन्हा पंतप्रधान करण्याचं आवाहन केलं जात आहे. दिग्गजांच्या सभा येत्या दिवसात होत आहेत. वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांनी प्रचाराचा धुराळा उडवत मतदारसंघाच्या कानाकोपऱ्यात पोहोचण्याचा प्रयत्न चालवलाय. मिळणारा प्रतिसाद पाहून त्यांचा आत्मविश्वास अधिक बळावलाय. साधारणपणे विचार झाल्यास आंबेडकर यांच्या उमेदवारीनं मतविभागणीचा सर्वाधिक फटका हा काँग्रेसला मानला जातोय, तर भाजपाही यातून सुटणार नसल्यानं चिंतेचा विषय आहेच. दुसरीकडे वंचित बहुजन आघाडीसमोर सर्व समाज घटकांचा विश्वास मिळवणं हे उद्दिष्ट आहेच. माकपनं आंबेडकर यांच्या बाजूनं उभं राहण्याचा निर्णय घेतल्यानं इथं आनंदाचं वातावरण आहे. भाजपा काँग्रेसची परंपरागत मतं ठरलेली असली तरी मतदानावेळी मतांचं मोठं ध्रुवीकरण यंदा दिसून येणार आहे. जनमानसाचा कुठलाच अंदाज सध्या बांधता येणारा नसल्यानं तीनही प्रमुख उमेदवार आपल्या विजयाचा दावा करत असले तरी त्याला फारसा काही आधार आहे असं म्हणता येत नाही.
येणारा पंधरवडा राजकीय वारं अधिक गतिमान करणारा ठरणार असून यातून कोणत्या भूमिकेला, विचाराला साथ द्यायची याचा मतदार आपला विचार पक्का करेल. शिवाय राजकीय पक्षांच्या व्यूहरचना, गनिमी कावे, चाली या आपला परिणाम दाखवणार हेही उघडच आहे. तेव्हा अधिक रंगतदार सामना हा हाय व्होल्टेज ठरणार हे मात्र नक्की.